हे हॅलो गाईज, Sudarshani ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. कसे आहेत सगळे?
खीर मस्तपैकी खीर.
मस्त मजेत ना? I hope आपण सगळे मस्त असं. हे बघा, आज मी काय बनवलेले आहे. शेवाळीचे खीर बनवलेले आहे. शेवाळीची खीरमध्ये काय काय टाकलेलं आहे, ॲड केलेलं आहे बघा.
काजू, बदाम, इलायची, दूध, घी.
काजू, बदाम, पिस्ता, इलायची, दूध उकळून घेतलेलं आहे पहिला.
मस्त गरम गरमा गरम.
आणि जो शेवाळी आहे त्याला मी थोडंसं फ्राय केलेलं आहे.
काय रे हे?
मस्त टेस्टी लागते, तुम्ही पण एकदा करून बघा, खूप छान लागते, एकदम
कसं झालंय सांग मला. टेस्टी टेस्टी झाली माझी खीर.
सांडते बघ, तुला लक्ष
सुरकुरमा पण
सुरकुरमासारखं लागते टेस्ट.
कुठं आहे?
असंच असतंय ना?
हे शिरकुर्मा आहे.
हे
तुपामध्ये थोडंसं फ्राय केलेलं आहे मी आणि त्याच्यामध्ये दूध उकळून घेतलेलं आहे
हे तिला इकडं तिकडं बघायला लावू नको, तिला खाऊ दे.
मी काय बघायला लावले का?
बारीक करून. शेव बारीक करून त्याच्यामध्ये टाकून द्यायचे. एक दोन उकळीमध्ये मस्त होऊन
सांडते ती.
फुगून का ग?
जाईल, शिजून जाईल. आणि त्याच्यामध्ये चवीप्रथम आपण साखर टाकायची, गोड जेवढं तुम्हाला लागेल तेवढं.
काजू, बदाम, पिस्ता, इलायची, घी, शेवाळी फ्राय करून मस्तपैकी गार.
आणि काजू बदाम वगैरे त्याच्याने तर अजून जरा फ्लेवर येतो. आणि थोडंसं किसमिस. हे बघा किती मस्त झालेले आहे, खूप छान आणि खूप टेस्टी लागते.
गार आहे का? गरम आहे?
कधीतरी नाश्त्याला आपण म्हणजे जास्त वेळ नाही लागत त्याला,
नॉर्मल झालं.
खाऊ शकतो पटापटा पटा.
मिनिमम दहा मिनिट लागतात. दहा मिनटामध्ये आपली खीर रेडी होते, दहा ते पंधरा मिनटामध्ये. ठीक आहे, तुम्ही एकदा ट्राय करून बघा. नक्की सबस्क्राईब लाईक करा.